सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवार दिवशी विनायक चतुर्थी आलेली आहे. बरेचसे लोक विनायक चतुर्थीचं पण व्रत करतात, उपवास करतात आणि संकष्ट चतुर्थीचं सुद्धा व्रत उपवास करतात. म्हणजे शुक्ल पक्षात येणारी विनायक चतुर्थीसुद्धा करतात आणि कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीचं सुद्धा व्रत करतात. जे उपवास करतात त्यांनी उपवास जरूर करा. काही लोक दर महिन्याची संकष्ट चतुर्थीचा उपवास करतात, काही लोक अंगारकीचा उपवास पकडत असतात. तर उद्या विनायक चतुर्थी आहे, सर्वांनी जर असं लवकर उठायचं आहे आणि शनिवारी आल्याने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आंघोळीनंतर देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीवर छान असा गाईच्या दुधाने, तुमच्याकडं पुडीचं जरी येत असेल महिलांना दादांनो, तापवण्याच्या आधी, दूध तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपा आणि गणपती बाप्पाला छान असा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही जशी दररोज किंवा संकष्ट विनायक चतुर्थीला जशी पूजा सेवा करता तशी सेवा करायची आहे. थोडंसं तीर्थ गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं थोडंसं तीर्थ मुलांना तीर्थ म्हणून जरूर द्या, थोडं का होईना. बघा, परीक्षेचा काळ सुरू आहे, बाप्पा बुद्धीचे देवता आहे आणि मुलांना प्र परीक्षेत यश मिळावं, मुलांना कष्ट तर करायचेच आहे आपल्याला, पण देवांची साथ मिळाली तर कष्टाला फळ आपल्याला मिळतं, दैवी साथ आपल्याला मिळते. म्हणून आपल्या मुलांना जरूर सर्वांनी, मुलं मोठी असू दे लहान असू दे, सर्व मुलांना आईने गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं चमचाभर तीर्थ जरूर आठवणीने प्यायला द्यायचं आहे. शिक्षण असो नोकरी असो, भरभरून मुलांना यश प्रगती मिळणार आहे, म्हणून ही सेवा जरूर करा. तुम्हाला जर अथर्व शीर्ष पाठ असेल तर अथर्व शीर्ष बोलत बोलत म्हणत तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पांना तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे किंवा तुमच्याकडं जास्तीच्या दुर्वा असतील भरपूर तर हिरवंगार दुर्वांचं आसन तयार करा आणि त्यावर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. नसेल दुर्वा एवढ्या, अख्खे तांदूळ थोडेसे अक्षता घ्या, मूठ सव्वा मूठ, आणि त्यावर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी ते तांदूळ तुम्ही मुख्य डब्यात टाकून द्या किंवा त्याची खीर वगैरे बनवली तुम्ही तरीही चालेल. पण उद्या गणपती बाप्पांना छान अशी सेवा करायची आहे. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी सकाळी अर्पण करा, संध्याकाळी अर्पण करा, पण घरातल्या एका व्यक्तीने तरी, आईने, वडिलांनी किंवा मुलांनी स्वतःच्या हाताने एकवीस दुर्वांची जुडी बनवा.
आणि त्या दु दुर्वांची जुडी जेव्हा बांधाल ना महिलांनो, दादांनो, तेव्हा त्या जुडीला लाल पिवळा धागा कलावा मिळून जाईल तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये. अगदी दहा रुपयाला छान असा बंडल तुम्हाला मिळून जाईल. दुर्वांची जुडी कधी पण संकष्ट चतुर्थीला बांधत असाल तुम्ही एकवीस दुर्वा किंवा विनायक चतुर्थी किंवा अंगारक, तर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना ती जुडी बांधताना त्याला कलावा जर बांधला ना तर घरात मंगल कार्य घडून येतात, शुभ गोष्टी घडून येत असतात. लग्न कार्यात अडी अडचणी येत येत असतील ना, तो मुलगा असू द्या किंवा मुलगी, उद्या विनायक चतुर्थीला आवर्जून गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी तयार करा आणि ती जुडी बांधताना साधा दोरा न वापरता त्याच कलावा जर वापरला ना तर खूप शुभ परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येतील. करून बघा, वाईट तर काही होणार नाही. गणपती बाप्पांची सेवा करतो आहे, गणपती बाप्पा शुभतेचे प्रतीक आहे. सर्व काही मंगल गोष्टी आपल्या आयुष्यात घडून येणार आहे. म्हणून जेवढी सेवा कराल मनापासून करा आणि दुर्वांच्या जुडीला कलावा बांधून तर बघा, छान अनुभव येतील तुम्हाला. त्याचबरोबर जास्वंदाचं एक का होईना लाल जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला जरूर अर्पण करायचं आहे. त्या जास्वंदाच्या फुलावर तुम्हाला थोड्याशा उजव्या हातात थोड्याशा अक्षता घ्या, तुम्ही मोजून घेऊ शकता, अकरा घ्या, एकवीस घ्या, एकशे एक घ्या, जेवढ्या हातात येईल तेवढ्या उजव्या हातात अक्षता घ्यायच्या आहे. अख्ख्या अक्षता बाप्पांची देवांची सेवा करताना तुकडा तांदूळ वगैरे घेऊ नका महिलांनो, दादांनो. सेवा करताना देवांची अख्खाच तांदूळ घ्यायचा आहे. तर उजव्या हातात थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे तुम्हाला आणि एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपा. नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राचा जप किमान तुम्हाला एकवीस वेळा करायचा आहे. आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी तुमची जी इच्छा असेल, समस्या असेल बोलून घ्यायचं आहे. कुठलीच आई खाली हात राहणार नाही. प्रत्येक आईची इच्छा गणपती बाप्पा जरूर क्षणात पूर्ण करतील. एका रात्रीत मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल. म्हणून हा अखंड अक्षतांचा उपाय, ही सेवा जरूर करा. आणि त्या अक्षता तुमची इच्छा बोलून घ्यायचं, एकवीस वेळा मंत्र जपा आणि त्या जास्वंदाच्या फुलावर गणपती बाप्पांचं नामस्मरण करून त्या अक्षता अर्पण करून द्यायच्या आहे. सोन्यासारखे अनुभव येतील. लग्न कार्यात अडथळे येत असतील त्या मुलाने किंवा मुलीने किंवा आईने किंवा वडिलांनी हाच उपाय जरूर करा. लवकरात लवकर तुमच्या घरात मंगल कार्य जरूर घडून येईल. त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पाला छान असा मोदकांचा नैवेद्य दाखवा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. गूळ खोबरं गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. उद्या देवघरात आठवणीने महिलांनो, दादांनो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवा. संध्याकाळी तुम्ही मोदक बनवणार असाल, तेच गूळ खोबरं तुम्ही वापरलं मोदक बनवण्यासाठी तरीही चालेल. आता नाहीच जमलं माझ्या महिलांना, काय करायचं, थोडासा गूळ बारीक करा आणि त्याचे अकरा एकवीस किंवा पाच मोदक जरी बनवले आणि त्याचा जरी नैवेद्य दाखवला ना तरीही चालेल. आता नैवेद्य गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना असाच दाखवणे. आपण जसा भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवतो आणि आपला नैवेद्य लगेच स्वीकार करतात देव, तसाच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना कधी पण किमान पाच दुर्वा का होईना मोदकांवर, लाडूवर, पेढ्यावर जरूर ठेवत जा. बघा क्षणात मनोकामना तुमच्या जरूर पूर्ण होतील. उद्या देवघरात महिलांनो एक दिवा चालूच ठेवायचा आहे. अखंड लावून द्या गणपती बाप्पांसमोर आणि त्या दिव्यात तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा टाकायच्या आहे. लवंग दोन लवंग टाकायचे आहे. चांगले अनुभव येतील. घरातली जी नकारात्मकता असेल ती सुद्धा निघून जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. म्हणून ही सेवा जरूर करा. उद्या अथर्व शीर्ष अकरा वेळा पठण करता आलं तर जरूर पठण करून घ्या. बघा परीक्षेचा काळ आहे, मुलांकडून सुद्धा अकरा वेळा अथर्व शीर्ष जलू जरूर पठण करून घ्या. अकरा वेळा श्री गणपती स्तोत्र पठण करून घ्या. नाही जमलं किमान एक वेळा तरी सर्वांनी सकाळी करा सेवा, संध्याकाळी करा. अगदी रात्रीचे आठ नऊ वाजले ना उद्या चालेल, पण उद्या मुलांकडून सुद्धा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह पठण करून घ्या. गणपती स्तोत्र किमान एक वेळा का होईना आई वडिलांनी ही सेवा स्वतःसुद्धा करा. आपण करायला लागलो की साहजिक आहे आपली मुलंसुद्धा येऊन बसतातच देवघरात आपल्याजवळ. म्हणून तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अगरबत्ती, धूप अगरबत्ती लावून घ्या आणि गणपती बाप्पांची थोड्याशा जर असं मोठ्या स्वरात आपल्या देवांची शुभ तिथींना जेव्हा सेवा करतो ना आपण, आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्यावी, म्हणजे आपली वास्तू नेहमी प्रसन्न राहते आणि नेहमी तथास्तु म्हणते आणि त्या घराची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. म्हणून या शुभ तिथींना सेवा करताना जरूर थोडीशी मोठ्या स्वरात करा. किमान आपल्या भिंतींना, आपल्या लेकराबाळांना, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ऐकली गेली पाहिजे. गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पांना मनात जरी तुम्ही सेवा केली ना ऐकूच जात असतं, पण थोड्या मोठ्या स्वरात करा. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. उद्या संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती जरूर करायची आहे. कापूर आरती करा. साधा कापूर जरी जाळला ना थोडेसे तांदूळ घ्यायचे. ज्या भांड्यात तुम्ही कापूर जाळतात त्यात थोडेसे अख्खे तांदूळ घ्यावे, त्यावर एक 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 करून कापूर जाळावा. प्रथम गणपती बाप्पांची, नंतर देवी आईची. जेव्हा गणपती बाप्पांची आरती करतात, सेवा करतात, माऊलीची सेवा करायला अजिबात विसरू नका. देवी आईची सुद्धा दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर अजून आरत्या तुम्हाला करायच्या असतील, शिवशंकरांची करा, स्वामींची करा, अजून देवांना मानतात त्या देवांची सुद्धा करायची आहे. उद्या शनिवार आहे, हनुमानाची, मारुती रायाची आरती सुद्धा तुम्ही करू शकता, पण गणपती बाप्पा आणि देवी आईची जरूर आरती करायची आहे. उद्या देवी आईला सुद्धा किमान अकरा वेळा महिलांनो ओम श्रीम नमः नाहीतर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत कुंकुमार्चन जरूर करायचं आहे. उद्या शनिवार आलेला आहे. महिलांनो, दादांनो, तुम्ही गणपती बाप्पांची सेवा तर करतच आहोत. गणपतीच्या मंदिरात जाल तर उद्या हनुमानांच्या किंवा मारुती रायाच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. पाच रुईच्या पानांची माळ हनुमानांच्या गळ्यात किंवा मारुती रायाच्या चरणी जरूर अर्पण करायचं आहे. गूळ फोटा फुटाण्यांचा नैवेद्य दाखवता आला तर जरूर दाखवा. एखादा नारळ चढवायचा असेल, वाढवायचा असेल तुला तुम्हाला तर जरूर वाढवायचा आहे. ब मंदिराच्या बाहेर कुणी वाढवू देत असेल तुम्हाला, म्हणजे नारळ फोडू देत असेल तर फोडा, जरूर फोडा. आणि तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. तेलाचा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. देवांच्या दिव्यांसाठी जे तेल वापरतात ते दिव्यात टाका. मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. दुहेरी वाट टाकायची आहे आणि पिंपळाखाली जायचं आहे. सकाळी जा, संध्याकाळी जा, एकदम रात्र करू नका, पण उद्या पिंपळाला स्पर्श करायचा आहे. विनायक चतुर्थी आणि शनिवार पिंपळाला जरूर स्पर्श करायचा आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा लक्ष्मी नारायणांचा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. एकशे एक वेळा प्रदक्षिणा घाला, एकवीस वेळा घाला, अकरा वेळा घाला, पाच वेळा घाला, जेवढ्या वेळा घालायच्या प्रदक्षिणा घाला. एक दिवा लावायचा आहे. मनोकामना बोला आणि दिवा लावायचा आहे. एक गुळाचा खडासुद्धा पिंपळाच्या झाडाखाली जरूर आवर्जून ठेवून या. एखादा कागद असेल, एखादा पान वगैरे पडलेलं असेल स्वच्छ, तिथं एक गुळाचा खडा ठेवून यायचा आहे. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंगे खातील तशा तशा तुमच्या अडचणी, जीवनातल्या कितीही समस्या असू द्या, अडचणी असू द्या, नाही दूर झाल्या तर मला बोला. लक्ष्मी नारायणांची इतकी कृपा होईल. जी व्यक्ती विनायक चतुर्थीला पिंपळाखाली दिवा लावून येते शनिवार बघून, त्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या सर्व समस्या जरूर दूर होतात आणि गणरायाची भरभरून कृपा होते. म्हणून आवर्जून आईने करा, मुलांनी करा, वडिलांनी करा, सर्वांनी हा पिंपळाच्या झाडाखालचा उपाय, ही सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर हनुमानांच्या मंदिरात किंवा मारुतीरायाच्या मंदिरात गेलेला आहात तुम्ही तर बरोबर तिथंसुद्धा एक दिवा घेऊन जा आणि तिथंसुद्धा जय श्रीराम बोलून एक दिवा प्रज्वलित करून या. बघा, कितीही शत्रू त्रास देऊ द्या, कुठली बाधा असेल, करणी असेल, कुणी काही केलेलं असेल, त्रास असेल तुम्हाला आयुष्यात किंवा आर्थिक टंचाई असेल, घरादारात काही अडीअडचणी असतील, मुलांना काही अडचणी असतील, खाली हात तुम्ही मंदिरातून घरी येणार नाही. जी व्यक्ती शनिवारी हनुमानांसमोर किंवा मारुती रायांसमोर जय श्रीराम बोलून दिवा लावून घरी येते ना, साक्षात श्रीराम नक्कीच मदत करतात आणि हनुमानांच्या हृदयात बसलेले आहे राम. जी व्यक्ती हनुमानांच्या समोर जय श्रीराम बोलून दिवा लावते ना, ती कधीच खाली हात येत नाही. त्या व्यक्तीला कितीही कष्ट असू द्या, त्रास असू द्या, शत्रुबाधा असेल की कुठली बाधा असेल, तर हनुमान आहे, प्रत्येक दिशेने र रक्षण करायला धावून येतील आणि तुमचं सर्व संकट एका क्षणात पळवून लावतील. म्हणून ही सेवा आवर्जून करायची आहे. उद्या संध्याकाळी महिलांनो आरती केल्यानंतर गणपती बाप्पासमोर थोडासा सुक्या खोबऱ्याच्या तुकड्यावर कापूर जाळता आला तर जरूर जाळा, त्यावर दोन लवंग जाळू शकता. संपूर्ण घरात आधी बाप्पाला तो धूप दाखवायचा आहे, नंतर संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवा. नावाला सुद्धा तुमच्या घरात कुठला वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता उरणार नाही. खोबऱ्याच्या वासाने गणपती बाप्पा प्रसन्न होतात, आपली वास्तू प्रसन्न होते आणि त्यावर आपण कापूर जाळतो, लवंग जाळतो, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि घरातलं दुःख दारिद्र्य दूर करते, अडीअडचणींना आपल्या जीवनातून दूर करत असते आणि आपल्या घरात अखंड वास करते, स्थिर स्वरूपात वास करते. अशा घरात कशालाच कमी पडत नाही आणि गणपती बाप्पांची अखंड कृपा राहते. गणपती बाप्पांची कृपा होणार म्हणजे तिथं लक्ष्मी मातासुद्धा कायम प्रसन्न राहणार. म्हणून उद्या हा कापराचा उपाय आवर्जून करा.